अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे आता दादांविरोधात थेटपणे मैदानामध्ये उतरलेले आहेत. शरद पवारांची किंमत न करणारे अजित दादा हे नालायक आहेत अशी टीका श्रीनिवास पवार यांनी केलेली आहे. थेटपणे अजित पवार यांच्यावरती टीका. भाजपसोबत जाण्याचा अजितदादांचा निर्णय हा वेदनादायी आहे असंही श्रीनिवास पवार यांनी म्हटलेलं आहे. अजितदादा आणि सुनेत्रा पवारांविरोधात आता श्रीनिवास पवार हे बारामतीमध्ये प्रचार करतायत. काटेवाडीमधील ग्रामस्थांसोबत श्रीनिवास पवारांनी बैठक घेतलेली आहे. शरद पवारांना साथ देण्याचं श्रीनिवास पवारांचं बारामतीकरांना आवाहन पाहायला मिळत आहे. श्रीनिवास पवार ajit pawar यांचे सख्खे बंधू आहेत आणि ते आता थेटपणे ajit pawar यांच्या विरोधात.
माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
तर बारामतीमधल्या पवार विरुद्ध पवार संघर्षामध्ये झालेली श्रीनिवास पवार यांची ही नवी एंट्री आणि याविषयीच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जयकुमार सध्या आपल्यासोबत आहेत. बारामतीमधल्या पवार विरुद्ध पवार संघर्षामधली नवी एंट्री म्हणता येईल आणि ज्या पद्धतीचं विधान हे आता श्रीनिवास पवार यांनी केलेलं आहे ते बघता बारामतीमधली ही जी काही टीका आहे किंवा बारामतीमधली ही जी काही भाषा आहे ती आता वेगळ्या लेवलवरती पोहोचल्याचं स्वाभाविकपणे बोललं जाणार आहे. जयकुमार.
गुरु, आपण बघितलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की या मतदारसंघामध्ये भाऊजाई विरुद्ध नणंद असा सामना होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली आणि ajit pawar भाजपसोबत जाऊन सत्तेमध्ये सामील झाले आणि त्यानंतर बारामतीमध्ये एका सभेमध्ये देखील त्यांनी जाहीर आवाहन केले की मी आता लोकसभेला सुप्रिया सुळे यांच्या विरोधात एक उमेदवार देणार आहे आणि त्याला तुम्ही प्रचंड बहुमताने साथ द्या, असे देखील आवाहन अजित पवारांकडून करण्यात आले होते. मागे काही दिवसांपूर्वी पवार कुटुंबाची एक बैठक त्या ठिकाणी बसली होती आणि बैठकीमध्ये त्या ठिकाणी खासदार केला सुप्रिया सुळेंना आपण पाठिंबा देऊ आणि आमदार केला तर तो तुम्ही आहातच, अशा आशेचे बैठकीमध्ये एक चर्चा त्या ठिकाणी करण्यात आली होती, परंतु अजित पवारांनी एक वेगळा निर्णय घेत त्या ठिकाणी लोकसभेला देखील एक वेगळा उमेदवार देणार असल्याचे निश्चित केले आणि यावरून एक कुटुंबात कुठेतरी नाराजी आता आपल्याला बघायला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
आणि एकीकडे अजित पवारांनी मागे मागील एका सभेमध्ये बोलून दाखवलं होतं की माझ्या कुटुंबातलीच व्यक्ती माझ्या विरोधात प्रचार करतील, ते आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
श्रीनिवास पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे बंधू आहेत आणि आता ते देखील काल एका काटेवाडीच्या ग्राम बैठकीमध्ये श्रीनिवास पवार यांनी बोलून दाखवले की आपण आता शरद पवारांसोबत आहोत आणि आता येणाऱ्या जे अजित पवारांनी जो निर्णय घेतला याचं त्यांना सहमती नाही असे देखील त्यांनी त्या त्यामध्ये विधान केलेले.
हम्म
आता आगामी लोकसभेमध्ये सर्व पवार कुटुंबाचे व्यक्ती शरद पवारांच्या बाजूने प्रचार करत आहेत, तर अजित पवारांचे जे कुटुंब आहेत, अजित पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, जय पवार, पार्थ पवार असतील, हे चौघ सोडले तर पवार कुटुंबातले सगळे व्यक्ती सुप्रिया सुळेंचा प्रचार करत आहेत. तर बाकीचे जय पवार हे देखील मैदानात उतरलेले आहेत. सुनेत्रा पवारांचे परिचय पत्रक देखील त्या ठिकाणी वाटत आहेत, प्रचाराला सुरुवात करण्यात आलेली आहे. आता एकंदरीत सर्व राजकारण पाहिलं तर बारामतीमध्ये राजकारणाला राजकीय घडामोडींना वेग आलेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरु.
बरोबर जयकुमार, त्यामुळे अजित पवार यांचं कुटुंब एका बाजूला आणि दुसरीकडे सगळे पवार हे शरद पवारांसोबत सध्या बारामतीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. तर बारामतीमध्ये थेटपणे श्रीनिवास पवार हे अजित पवार यांच्या विरोधामध्ये उभे टाकलेले आहेत आणि त्यांनी काटेवाडीमध्ये अजित पवार यांच्यावरती टीका केली आहे. श्रीनिवास पवार यांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही, का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.